नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे, जर तुम्ही D M E आरमध्ये आपला अर्ज भरलेला असेल, एक्झाम दिलेली असेल, तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि याबाबतचं परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, D M E R यामध्ये एकूण अकराशे सात जागेसाठी भरती निघालेली होती आणि तुमची जी परीक्षा आहे ते टी सी एस कंपनीमार्फत घेतलेली होती. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे बघा, स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस अन्वये सतरा संवर्गापैकी चौदा संवर्गातील पदांची गुणांकन यादी, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे जाहीर केलेलं आहे फक्त चौदा पदाचे. तर भरती होती सतरा पदाची आणि चौदा पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फक्त समाजसेवक, अधीक्षक, औषध निर्माता आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचा निकाल अजून जाहीर करायचा आहे. हा आठ दिवसात जाहीर केला जाईल. फक्त चौदा पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा, तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल आहे हा तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर, तर सर्वात अगोदर ही जी वेबसाईट आहे या साईटवर जायचं. काय मित्रांनो, निकाल श-, लागलेला आहे, पण या ठिकाणी बघा सध्या साईटवर प्रॉब्लेम सुरू आहे, कारण निकाल लागलेला विद्यार्थ्याला माहीत पडलेला आहे आणि विद्यार्थी निकाल पाहत आहे, त्यामुळे सध्या आता एरर या ठिकाणी दाखवत आहे. ठीक आहे, ही जी साईट सांगितलेली आहे या साईट, ही साईट ओपन करायची. तुम्हाला या ठिकाणी निकालाची संपूर्ण यादी दिसेल आणि तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पोस्टच्या पी डी एफवर क्लिक करायचा आणि आपला निकाल चेक करायचा. बघा मित्रांनो, हा जो निकाल आहे हा लोअर ग्रेड स्टेनोग्राफरचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचा रोल नंबर दाखवेल, तुमचं नाव दाखवेल आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे आफ्टर ऑब्जेक्शन हे या ठिकाणी दाखवेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला पदानुसार आपला निकाल पाहावा लागेल. पी डी एफ डाउनलोड करायची. पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर आपला रोल नंबर किंवा नाव सर्च करायचा आणि आपला निकाल चेक करायचा. तर हे साईट सध्या एररमध्ये दाखवत आहे, तर एका तासामध्ये हे साईट क्लिअर होऊन जाईल. एका तासानंतर तुम्ही आपला निकाल चेक करून घ्यायचा. ठीक आहे, सध्या तरी एरर या ठिकाणी दाखवत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.